नमस्कार, मी प्रकाश सदाशिव गांगल, BPharm पदवीधारक. अभिप्राय देण्यास थोडा उशीरच झाला, त्याबद्दल क्षमस्व. आदरणीय माननीय आदिनाथ सातपुते सरांना त्यांच्या या संस्कृत संवर्धनाच्या कार्याबद्दल त्रिवार प्रणाम आणि संस्कृत संस्कृती संवर्धन संघ जे हे काम सातत्याने करीत आहे, त्यांची संकल्पना राबवीत आहे, त्यांच्या ह्या कार्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांना त्रिवार अभिनंदन. जनगणनेच्या माध्यमातून संस्कृत भाषा आपल्याला समजते का अशी विचारणा होत आहे किंवा कोणत्या भाषा तुम्हाला समजतात मातृभाषेखेरीज, तेव्हा लोक साहजिकच संस्कृतला प्राधान्य देत नाहीत, संस्कृत समजतं असं सांगत नाहीत. आदिनाथ सातपुते सरांच्यासारख्या अनेकांच्या प्रयत्नातून लोकांच्या तोंडी आम्हाला संस्कृत समजते, आम्हाला भाषा आवडते असं सांगणं हे जरुरीचं आहे. नाहीतर राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे संस्कृत मृतभाषा जाहीर करण्यास केली जाण्यास विलंब लागणार नाही. मी स्वतः गेली 25 वर्षे संस्कृत जनसामान्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी संस्कृत भाषा संस्थेला मी संलग्न आहे. ऑफिसला जाता जाता संपूर्ण गीता पाठ केली आणि ती तशीच राहावी या प्रयत्नात सध्या मी आहे. या संस्कृत संस्कृती संवर्धन केंद्राच्या कार्यास माझ्या शुभेच्छा आणि शक्य होईल तो सहभाग मी देण्याचा प्रयत्न करीन. संपर्क ठेवावा ही विनंती. पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करून मी अभिप्राय संपवतो.